इथे आपण बघू शकता विविध प्रकारचे स्टार्टर आहेत जे आपण मोटर चालू बंद करण्यासाठी वापरतो सिंगल फेजसाठी, आणि त्याची इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. किती एच पीपर्यंत आपण वापरू शकतो, त्याचे फीचर्स काय आहेत, हे पूर्णपणे संपूर्ण कंट्रोलर पॅनल आहेत. किती एच पीपासून आपण वापरू शकतो आणि त्याचे फीचर्स काय आहेत. सिंगल फेजसाठी आहे, टू फेज, थ्री फेज. हा कंट्रोलरच्या आतील पॅनल आहे, आपण बघू शकतो येथे फिटिंग कशा प्रकारे केलेलं आहे ते. थ्री फेजसाठी आहे हे. थ्री फेजसाठी जो आपण स्टार्टर वापरतो त्याचे फीचर्स दिलेले आहे तिथे. पॉवर सप्लाय किती आहे, लोड कॅपॅसिटी पूर्णपणे इथं माहिती दिलेली आहे कंट्रोलरची. थ्री फेजसाठी आपण कुठले कंट्रोलर वापरतो आणि त्याच्यामध्ये काही फीचर्स असतात त्याची पूर्णपणे लिस्ट दिलेली आहे. हा three phase star delta starter आहे, त्याचं कनेक्शन स्टार डेल्टा कनेक्शनमध्ये आहे. हे three phase dual controller panel आहे आणि त्याची पॉवर सप्लायची रेंज किती आहे ते दिलेलं आहे. हा पूर्णपणे कंट्रोलर पॅनलची आतली फिटिंग आहे वायरिंगची. हा three phase star delta control panel आहे हा, आणि यामधील आतली फिटिंग कशी आहे तुम्ही बघू शकता. स्टार डेल्टा मॉडेल आहे हे. पूर्णपणे सर्व प्रकारचे कंट्रोलर्स आहेत, तुम्ही आता बघू शकता हे सर्व कंट्रोलर्स.
इथं व्होल्टेज दाखवले आहे किती आहे ते. आणि इथे मोटर आहे, डेमो मॉडेल आहे हे. पाईप फिटिंग कशा प्रकारे केलेली आहे ते बघू शकता आपण. इथं एल ई डीचा स्मार्ट कंट्रोलर आहे, L E D switch gear. इथं पूर्ण प्रकारचे स्टार्टर आहेत, तुम्ही बघू शकता. आतले कनेक्शन कसे आहेत ते, single phase, two phase, three फेजसाठी star delta connections, पंधरा एच पी पुत्र कंट्रोलर्स आहेत हे. याची किंमतसुद्धा इथं आहे, तुम्ही बघू शकता. ॲम्पियर्स किती आहे ते. कंट्रोलर्स आहेत आणि या कंट्रोलरमध्ये त्याची फिटिंग कशी केली आहे ती डायग्रॅम पण दिलेली आहे इथे, तुम्ही बघू शकता. इथं मोटर्स आहेत, सोलर मोटर्स, आणि हा ड्रोन सेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. आपण जे ड्रोनद्वारे फवारणी करतो ते इथे आहे. के व्ही एल कंपनीचा हा ड्रोन आहे आणि ह्या ड्रोनद्वारे शेतामध्ये फवारणी केली जाते. तुम्ही त्याचा टॉप व्ह्यू बघू शकता ड्रोनचा. इथे आपण लाईट आहे, कंट्रोलर्स आहेत, इथे सेन्सर्स आहेत विविध प्रकारचे. आणि खाली नोझल्स आहेत जे स्प्रे करतात. इथे जी माहिती दिली आहे ड्रोनची.
इथे वॉलची फिटिंग कशा प्रकारे केलेली आहे ते दाखवले आहे. आणि हे जे वॉल्स आहेत ते ॲटोमॅटिक वॉल्स आहेत, जे ते आपण सर्व मोटर वापरले जाते आणि त्याच्या त्याद्वारे हे वॉल्स ऑपरेट होतात, ॲटोमॅटिक ऑपरेट होतात ते. आणि हे तुषार सिंचनासाठी आपण जे शेतामध्ये वापरतो त्यासाठी आहे हे. ते विविध प्रकारची माहिती दिलेली आहे मल्चिंग पेपरसाठी सुद्धा. इथे तुषार सिंचन लावलेले आहेत. डेमो मॉडेल आहेत हे वर्किंग. नेटाफिम कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत इथे तुम्ही बघू शकता. ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, इरिगेशनसाठी आपण जे वापरतो ते. इथं सोलार ऑपरेटेड पंप आहे, तुम्ही बघू शकता. Solar operated pump demo model आहे हे. आणि इथं मोटर्स आहेत विविध प्रकारच्या. लुबी पंप्स आहेत, लुबी कंपनी आहे जी मार्केटमध्ये.
सोलर पॅनलचं माउंटिंग कसं केलं आहे ते बघू शकता. हे आत स्टार्टर आहे. सायकॉन कंपनीचे स्टार्टर आहेत हे, जे मोबाईलद्वारे सुद्धा ऑपरेट होतात. मोबाईल ॲटो स्विच आहेत हे. हे कंट्रोलर पॅनल आहेत, ते चालू बंद करण्यासाठी आपण वापरतो मोटर. जे एस एम कंपनीचे ॲटो स्विच आहेत, तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये आपण कार्ड टाकून मोबाईलद्वारे फोन लावून मोटर चालू बंद करू शकतो. हा ट्रॅक्टर आहे आणि या ट्रॅक्टरला फवारणी यंत्र जोडलेले आहे. जास्त कॅपॅसिटीमध्ये करू शकतो. टाकी आहे, या टाकीमध्ये आपण लिक्विड टाकून आणि हे मागं नोझल्स आहेत फवारणीसाठी. त्यानंतर हे किर्लोस्कर कंपनीचे ऑइल आपण जे वापरतो ट्रॅक्टरमध्ये, ट्रकमध्ये, हे पूर्णपणे ऑइल्स आहेत आणि त्यांच्या ग्रेडनुसार ते आहेत. त्यानंतर हा किर्लोस्कर कंपनीचे मोटर्स आहेत, पाण्यातील मोटर्स आणि बोरवेलच्या मोटर्स आहेत या त्यांच्या हेडनुसार तुम्ही इथं पाहू शकता. इथे मोटर्स आहेत या पाण्यात वरच्या, त्यांच्या हेड आणि कॅपॅसिटीनुसार ह्या मोटर्स आपण विहिरीमध्ये टाकू शकतो आणि याचा वापर आपण शेतीसाठी करू शकतो. हे ऑइल इंजिन आहेत.
ऑइल इंजिन आहे ते किर्लोस्कर कंपनीचे. ज्या भागामध्ये लाईट नाही त्या ठिकाणी आपण याचा यूज चांगल्या पद्धतीचा करू शकतो.